नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAHARASHTRA DARPAN twenty four या न्यूज चॅनलमध्ये. आरक्षणासाठी धनगर समाजाचा एल्गार, जिंतूरमध्ये दोन तास रास्ता रोको. धनगर समाजाला अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गामधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मागील चौदा ते पंधरा दिवसापासून दीपक भाऊ बोराडे आंदोलन करत आहेत. मात्र प्रशासनाने त्यांच्या आंदोलनाची कोणतीही दखल न घेतल्याने आज दिनांक एक ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील विविध ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. जिंतूर शहरात अण्णाभाऊ साठे पुतळ्यालगत जवळपास दोन तास आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तरी सर्व समाज बांधवांनी यापुढे देखील अशाच पद्धतीने दीपक भाऊ बोराडे यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा. शेवटी आंदोलनकर्त्यांनी आपले निवेदन जिंतूरचे तहसीलदार सरोदे यांच्यामार्फत दिले. त्याचप्रमाणे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता जिंतूर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक सरोदे यांनी चोख पोलीस बंदोबस्त केला होता. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी जिंतूर तालुक्यातील जवळपास सर्व गावांमधील बांधवांनी आजच्या या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवून आवाज बुलंद केला. Bureau report, Maharashtra Darpan twenty four. Dhangar समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मागील पंधरा दिवसापासून दीपक भाऊ बोराडे हे आंदोलनाला बसलेले आहेत आणि प्रशासन हे त्यांच्या आंदोलनाला योग्य प्रतिसाद देत नसल्यामुळं आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. त्या संदर्भात बोरी आणि परिसरातील काही धनगर समाज बांधव हे जिंतूरला त्या बो दीपक भाऊ बोराडे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जात आहेत. नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. काय सांगा,
जालना येथे जे बोराडे बोराडे साहेब उपोषणाला बसले त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही रास्ता रोको हा जिंतूर तहसील कार्यालयासमोर रास्ता रोको करणार आहेत. पुढ पुढील जी समजा या सरकारनं जर ही दखल घटनेनुसार जर घेतली नाही तर यानंतरचा निर्णय धनगर समाज बोराडे साहेब जे असं आम्हाला आव्हान करते त्या आव्हानानुसार आम्ही दिल्ली असो का मुंबई असो कुठेही जायला संघटित संघटित तयार आहेत.
आता आपल्याला धनगर समाज बांधवांकडून जेवढा प्रतिसाद पाहिजे तेवढा मिळतोय का? तुम्हाला काय वाटतंय,
आमचा प्रतिसाद शंभर टक्के प्रतिसाद आहे सर्व धनगर समाज. धनगर समाजाचा प्रतिसाद नसता तर जालन्यामध्ये धनगर समाज काय आहे हे आम्ही दा आम्ही दाखवून दिलंच नसतं. ती प्रतिक्रिया शासनानं दखल घ्यावं, नाही तर यानंतर धनगर समाज पुढचे काय पाऊल उचल याचं काही सांगता येत नाही.
काय सांगाल नेमकं या आरक्षणाबद्दल?
आज पंधरा दिवस झाले दीपक बोराडे साहेब जालना इथे पंधरा दिवस झाले उपोषणाला बसले आहेत. सरकारनं कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे एके दिवशी आम्ही तहसील समोर धरणे आंदोलन केलं, दुसरे दिवशी आमदाराच्या घरासमोर आंदोलन केलं. आज तिसरा तिसरी स्टेप आहे आमची की आज पूर्ण महाराष्ट्रभर रस्ता रोको करण्यात येणार आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण जिंतूरला रस्ता जालना रोड इथे रस्ता रोको करण्यासाठी निघालो आहेत.
दीपक भाऊ बोराडे यांचं मागील चौदा ते पंधरा दिवसापासून जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून जिंतूर तहसीलच्या अंतर्गत जे काही खेडे आहेत तेथील धनगर समाज बांधव त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून जिंतूर या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि धनगर समाज बांधव इथे जमलेले आहेत. काय त्यांच्या नेमक्या मागण्या आहेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
मध्ये छत्तीसव्या क्रमांकाला धनगर हा एस टीमध्ये आहे असं नमूद केलं आहे, परंतु आतापर्यंत जवळपास भारतीय राज्यघटना लागू होऊन सत्याहत्तर वर्ष झाले, परंतु जे काही सरकार आलं, राज्यकर्ते आले, त्या राज्यकर्त्या समाजानं त्या राज्यकर्त्यांनी आम्हाला आरक्षण दिलं नाही. आतापर्यंत आमचा हा लढा चालू आहे आणि आता तीव्र यानंतर तीव्र होईल. दीपक भाऊ बोराडे हे सतरा तारखेला उपोषणाला बसलेले आहेत. आजचा चौदावा पंधरावा दिवस आहे त्यांचा, परंतु कुठल्याही शासनाची एक छोटी टीम आली आणि त्या टीममधूनही काही निष्पन्न झालं नाही. शासनाने एक कमिटी बोलवली, त्या कमिटीनं काही निष्पन्न झालं नाही. याच्यामध्ये जास्त हे करण्याचं कारण नाही. दुसऱ्यांच्या जेव्हा आंदोलन होतं तेव्हा त्यांना दहा मिनिटामध्ये जी आर काढला जातो, परंतु धनगर समाजाचं जे काय आरक्षण आहे ड आणि रचा फरक आहे. फक्त राज्य शासनानं एकच करायला पाहिजे की राज्यपालाच्या सहीनुसार केंद्राला ड ऐवजी र उत र अनु हे करावे, फक्त एवढाच एक सूचना करावी. हे जर त्यांनी लवकर जर केलं तर आम्हाला कोणीही रोखणार नाही. कारण ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस सत्तेमध्ये आले होतं त्यांनी सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, परंतु जवळपास आज शंभर दोनशे कॅबिनेट झाल्या, परंतु कुठल्याही कॅबिनेटमध्ये त्यांनी धनगर आरक्षणाचा विषय काढला नाही. त्यामुळं आजही ते फक्त आमच्या धनगरांना चॉकलेट देत आहेत. कालही जी काही टीम त्यांच्याकडे गेली होती त्या टीममध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की आपण इथून पुढची लढाई कोर्टामध्ये लढू. त्यांनी असंच एकदा डोकं लावलं, टीस निर्माण केली ती समिती, परंतु त्या समितीतूनही काही निष्पन्न झालं नाही. माझी सरकारला एकच विनंती आहे, आता कुठला आयोग नको, कुठली समिती नको, काही नको, फक्त तुम्ही एक चार पानाचं एक पत्र काढा आणि ते केंद्र शासनाला द्या. केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे. ज्यावेळेस सन्मान्य पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी ज्यावेळेस पंढरपूरला त्यांनी सभा घेतली होती त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की धनगर समाजावर आतापर्यंत अन्याय झालेला आहे, अत्याचार अत्याचार झाला आहे. मग आता कुठे गेले पंतप्रधान, कुठे गेले मुख्यमंत्री, कुठे गेले? आता खरं आम्हाला काळाची गरज आहे, कारण आमचा जो समाज आहे तांड्यावर, पाड्यावर, वस्त्यावरती राहणारा समाज आहे, अतिशय अन्याय असा सहज आमच्या समाजानं भोगलेला आहे. मग आता आमची एकच विनंती आहे की तुम्ही आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं. आज आम्ही शांततेनं सन्मानानं आंदोलन करतो, परंतु जर आमच्या समाजाचा उद्रेक जर झाला तर याला सर्वस्वी जबाबदार हे शासन आणि सन्मान्य देवेंद्र फडणवीस राहतील, एवढंच मला सांगायचं आहे.
प्रशासनामध्ये वेळ काढूपणा होत आहे. त्याचं कारण अशा प्रकारचं आहे की या असलेल्या भोळ्या भावड्या इमानदार अशा प्रकारच्या समाजाला त्या ठिकाणी उपयोगात आणायचं, आपली सत्ता प्राप्त करायची आणि त्यानंतर दुर्लक्ष करायचं. मेजॉरिटीमध्ये जास्तीत जास्त समाज हा दोन कोटी समाज धनगर समाज आहे आणि धनगर समाजानं जे जे काही सांगितलं ते ते शासनानं ऐकलं, नमूदपणे ऐकलं, पण आपसापसात भांडणं लावून दिले. आणि मग झालं काय, धनगर समाज भोळा आहे, मग यांना काय केलं, आमचा तर वापर, आमचं जाहीर म्हणणं आहे की आपण जेवणामध्ये फोडणी करत असताना जसं कढीपत्ता टाकतो आणि कढीपत्ता टाकला की फोडणी चांगली होते आणि फोडणी चांगली झाली की मग भाजी चांगली होते. आणि ज्यावेळेस जेवायचं त्यावेळेस जेवायची वेळ आली त्यावेळेस आला आधी कडीपत्ता बाजूला काढायचा आणि बाकीचं मग रटवून हाणायचं. पण हे जे कडीपत्ता काढत आजपर्यंत आलेले आहेत, आता असा ठसका होणार आहे धनगर समाजाचा की अंमलबजावणी जर नाही केली तर महाराष्ट्रभर असा ठसका होईल की ज्यामुळं अंमलबजावणी तर करावीच लागेल, परंतु येणारे जे काही प्रश्न निर्माण होणार आहेत त्याला सुद्धा सरकारला सामोरं जावं लागेल.
इतके आंदोलन करून जरी प्रशासनाने समजा दखल घेतली नाही तर पुढचं नेमकं पाऊल काय राहणार तुमचं?
पुढचं पाऊल एवढंच राहील, महाराष्ट्रात आमच्या समाजाचे वेगवेगळ्या पक्षामध्ये जे नेते काम करतात त्यांना येत्यांची एकजूट सर्वसामान्य धनगर करेल. ते एकत्र येणार नाहीत, परंतु सर्वसामान्य धनगर त्या ठिकाणी त्या समाजाच्या विविध पक्षाच्या नेत्याला एकत्र आणील आणि हे जे काही चाललेलं आंदोलन आहे त्याला त्या ठिकाणी पाठिंबा जाहीर करून कसं यश प्राप्त करता येईल यासाठी प्रयत्न करेल.
तो की आम्हाला कोणाचंही एस टी प्रवर्गातलं आरक्षण हिसकवायचं नाही, तर आम्हाला जे राज्यघटनेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे आरक्षण आहे तेच आमच्या बांधवांना हक्काचं आरक्षण या सरकारनं द्यावं. कारण ड आणि र असा जो झा हिंदी आणि मराठीचा झालेला हा चुकीचा वाक्यप्रचार या महाराष्ट्र सरकारनं लवकरात लवकर दुरुस्त करावा आणि ड.
पहिल्याला सगळ्याला जय मल्हार. ह्या जाग्यावर जर देवाभाऊला म्हणलं असतं आमदार खासदार फोडायचे, देवाभाऊ दहा मिनिटात फोडले असते, पण आरक्षणाचं आमचं अजून काही देवाभाऊ काही करीन पहा. देवाभाऊला फक्त सत्ता पाहिजे, धनगर समाज मतदान कसं पाहिजे देवाभाऊला फक्त तेवढं माहिती आहे, बाकी काही माहीत नाही त्याला. दोन हजार हजार चौदाला म्हणले होते पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ, त्याला झाले आता कमीत कमी दहा पंधरा वर्ष झाले, तर चौदा वर्ष झाले. मग आता लोक काय केलं देवाभाऊन झोपले घरात जाऊन, आता मग तुमचं होत नाही, कसं होत नाही?
महाराष्ट्रातल्या पत्रकार बांधवांना धन्यवाद देतो. जे जे आंदोलन आतापासून झाले ते ते मीडियाने बराबर आमचे पोचविले, सरकारपर्यंत पोहोचविले. सर्वांना माझा धन्यवाद सगळ्या सगळ्या माझ्या समाजाच्या वतीने.
हिंदी आणि मराठीचा एक कसा फरक असतो एक तुम्हाला मी उदाहरण देतो. आपण आपण आपलं परभणी जिल्ह्यात सगळ्यालाच माहिती आहे, आपला गंगाखेड तालुका आहे. गंगाखेड तालुक्यात हिंदीमध्ये धनगड असं त्या स्टेशनला नाव दिलेलं आहे, पण आपले सॉरी गंगाखेर, आणि आपण मराठीत म्हणतो गंगाखेड, म्हणजे गंगाखेड आणि गंगाखेर याच्यात काही फरक नाही, तालुका एकच आहे, नाव एकच आहे. त्याचप्रमाणे आम्ही कसं आहे, धनगड आणि धनगर एकच आहेत. जर धनगड जर दुसरा कोणी असेल तर महाराष्ट्र सरकारनं आम्हाला दाखवावा कोण धनगड आहे या जातीत.
येळकोट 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 येळकोट. एस टी आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. एस टी आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. एस टी आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. दीपक बोराडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक बोराडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक बोराडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जालन्यामध्ये जे उपोषण चालू आहे, दीपक बोराडे साहेब आमचे पंधरा दिवसापासून उपाशी पोटी धनगर समाजाच्या मुलाबाळासाठी रात उपाशी आहेत, जीवाचं पाणी करत आहेत. त्या त्या त्यांच्या पा पाठिंबा म्हणून आम्ही सगळं सर्व धनगर समाज इथं रास्ता रोको येथे बोरी येऊन आलेलो आहे. तरी सर्व ध धनगर समाजात त्यांच्या त्यांना पाठिंबा आहे. पुढील समजा जे दिशा जे दीपक भाऊ जे ठरवतील ते आम्हा आमच्या सर्व समाजाला मान्य आहे आणि ते ते म्हणतील ते आम्ही.
आमच्या धनगर समाज दीपक भाऊ बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही आरक्षणाचा मुद्दा जो लागून आहे आणि ते आम्ही कायद्यानुसार संविधानिकरित्या आम्ही मागत आहोत. आम्ही काय कोणाचं हिसकून किंवा आगाऊपणा, धनगर समाज हा एक तर कोणाच्या वाकड्यात नसतो, कधी न्यायाला सोडून किंवा संविधानाला सोडून काही मागणी करत नसतो. जे आमचं गॅजेटमध्ये ते हैदराबादनुसार जे आमची छत्तीस क्रमांकावरती संविधानावरती जी नोंद आहे, आम्ही काय म्हणत नाहीत की नाही आहे किंवा खोटं नाही आहे, जी नोंद आहे त्याची फक्त लवकरात लवकर अंमलबजावणी करा. आणि हा जो समाज आहे शांतते शांततेने राहणारा, संयमाने गरीब भावनेने राहणारा समाज आहे, याचा एक सगळ्यात मोठा उद्रेक सरकारनं होऊ देऊ नये. शांततेमध्ये जसं चाललंय तशामध्ये आमची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी आणि आमचं जे संविधानामध्ये जे
आम्हाला धनगर समाजाला जे चॉकलेट दिलं होतं, चॉकलेट यासाठी म्हणतो की तुम्ही आतापर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचा तुमचा शब्द तुम्ही पाळलेला नाही. धनगर समाजासाठी एस टी आरक्षणमध्ये जे तुम्ही आरक्षण देऊ केलेलं होतं आणि तेही अशा शब्दात दिलं की आम्ही पहिल्या कॅबिनेट बैठकीत.
नक्कीच धनगर समाज बांधवांची अशी मागणी आहे की जोपर्यंत यांच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. आणि दीपक भाऊ बोराडे जे की पंधरा दिवसापासून मागील आंदोलनास बसलेले आहेत, तर तोपर्यंत जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील असं या समाज बांधवांकडनं सांगण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन महबूब भाईसोबत मी हनीफ बागवान, MAHARASHTRA DARPAN twenty four.